गेल्या अनेक वर्षापासून येथे रस्ते नाल्या नसल्याने अनेक वेळा मागणी करूनही प्रशासन लक्ष देत नाही. सध्या पावसाळा असल्याने येथे रस्ते नाल्या नसल्याने पायी चालणं देखील अवघड होऊन बसले. याचा जास्त त्रास शाळकरी मुलांना शाळेत जाताना मोठी कसरत करावी लागतीये. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती अंतर्गत जिल्हा लातूर युवती कार्यकारी अध्यक्षा विशाखा रोहित हातागळे, निलंगा तालुका महिला अध्यक्षा राधाताई सांगावे यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाला निवेदन देऊन रस्ते आणि नाल्या तात्काळ करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवेदनात म्हटलं आहे की दादापीर नगर येथील रस्ते, नाल्या, सांडपाणी, पावसाचं पाणी याचा या परिसरातील रहिवाशांना त्रास होतोय. सर्व नागरिकांस चिखलातून घाणीतून ये जा करावी लागते आणि यामुळे अनेकांना मोठमोठ्या रोगास बळी पडावं लागतंय. नागरिक पाय घसरून पडतायत. लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी त्रास होतोय. गॅस सिलेंडर सुद्धा महिलांना डोक्यावर घेऊन जावं लागतंय. याकडे प्रशासनानं दुर्लक्ष करतंय. तात्पुरते मुरुम टाकून रस्ते त्वरित व्यवस्थित करावे अशी मागणी करण्यात आली आहे. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आलाय. या निवेदनाच्या प्रती उपविभागीय अधिकारी निलंगा, तहसीलदार निलंगा आणि मुख्याधिकारी नगर परिषद निलंगा यांना देण्यात आले. यावेळी सोनाली तळेकर, पद्मिनी सोनटक्के, छाया विहिरे, आरती सोळुंके, लक्ष्मी शिंदे, अंजना कांबळे, करुणा कांबळे, पूनम सूर्यवंशी, जोरा बिरबाले, गीताबाई गायकवाड, अनिता लोंढे, नंदिनी नेटके, रेखा सरपाळे, नसीम शेख, नसीम शेख, खुर्शीद बी सय्यद, अमिना पठाण, मुर्शिद बी खादिम, अमीरा शेख, शमीम काझी, आशिया कुरेशी इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.